आता खरं म्हणजे ते, ते विषय मी बोलायचं नाही, पण बोलतो मी, कशाला लोकांचा विषय ते. तर विषय काय झालाय की दीपक केसरभाईंनी आपल्याला सहकार्य केलेली आहे आणि त्यांनी मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतलेला आहे. तर आपलं एक कोर्ट मॅटर होतं हायकोर्टात, तर तो प्रलंबित आहे. तर त्याच्यामुळे तिथं म्हणजे आपल्याला कागदपत्र व्यवहार करायला तिथं वेळ लागतोय. तर तो एकदा झाला तर मला वाटतं शंभर टक्के ते पुढचं होईल. तिथंच अडचणी आहे, दुसरीकडे कुठं अडचणी नाही आहे. राजगडावर पण अडचणी नाही आहे, दीपकभाईकडून पण अडचणी नाही आहे. आणि शंभर टक्के आमच्या माहितीप्रमाणे आम्हाला माहिती आहे की ते होणारच आहे शंभर टक्के.
पण कोर्टामुळे राहील.
कोर्टाचं निर्णयमध्ये राहिलेलं आहे आणि आपलं तडजोडी काय करायचे आहे, कागदपत्र राहिलेले आहे, त्यांचे वकील आहे, आपले वकील आहे, ते बसून एक ड्राफ्ट करतात एम ओ यू. त्यांनी प्रस्ताव मांडलेला आहे, आपण पण केलेला आहे. आता ते वकील जोडून म्हणजे लॉ अँड ज्युडिशियलचं पण त्याच्यामध्ये आपल्याला सहभागी असतो, तर तिथं जरासा वेळ लागतोय, पण मंत्रिमंडळामध्ये निर्णय तो झालेला आहे.
थोडक्यात तांत्रिक मुद्द्या.